आज मी भांड्यात भात कसा लावायचा तो शिकवणार आहे. तर एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर एक वाटीला किती पाणी घ्यायचे ते पण सांगणार आहे. तर आधी स्वच्छ धुवून घेऊया. हे दोन वेळा धुवावं लागते, कारण की त्याच्यातली जी व्हाईट कलरची घाण असते पिठासारखी ते निघून जाते आणि दुसरं काय असेल तर सगळं स्वच्छ धुवून निघतं. त्यामुळं चला, ही पहिली वेळ झालेली आहे धुवायची. आता ही दुसरी वेळ आहे. आता स्वच्छ चोळून धुवायचं, जेणेकरून त्याच्यावरची जी घाण चिकटपणा असतो तो सगळा निघून जाते. तर भांड्यात कसा भात लावायचा ते मी सांगणार आहे. नंतर कुकरला कसा लावायचा तो मी पुढच्या भागात शिकवणार आहे. तर बॅचलर लोक आहेत त्यांना भात कसा लावायचा एवढं टेन्शन आलेलं असतं, पण सोपं असतं, पण जरा प्रॅक्टिसनं अनुभवानं ते शिकावं लागतं. तर एक वाटी तांदूळला तीन वाटी पाणी घ्यायला लागतं, एक वाटी एक्स्ट्रा घ्यायला लागतं आणि कुकरला दोन वाटी घेतलं तरी चालतं. तर हे मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. चला आता मी हे पाणी घेऊन व्यवस्थित आता गॅस पेटवलेला आहे. आता ह्याच्यावर मी पातेलं ठेवलेलं आहे. सुरुवातीला त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, कारण की फेस येत असतो, तो फेस सगळा काढायचा असतो पळीनं, जेवढा वर आलेला असतो तो. आता हा सगळा फेस काढलाय, भात शिजायला लागलाय. शिजून ह्याचं जरा पाणी आटलं की मंद आचेवर झाकण ठेवून, आता झाकण ठेवून मी मंद आचेवर शिजवायला घेतले. आता हे शिजून झालेलं आहे. बघा वाफ आली आहे, वाफेवर परत शिजवायला लागते. पाणी आटल्यानंतर झाकून ठेवून आता मस्तपैकी भात झालेले आहे. हा आपला भात. Thank you.